Hello, good evening. मी माझ्या चॅनलवरती ज्या गव्हर्मेंटच्या किंवा प्रायव्हेट वेगवेगळ्या स्कॉलरशिप आहेत त्याबद्दल माहिती देत असते आणि हा चॅनल सुरू करण्याचा माझा उद्देश फक्त विद्यार्थ्यांना मदत व्हावी, त्यांना वेगवेगळ्या स्कॉलरशिपबद्दल कळावं एवढाच होता. आणि माझा जो टाटा कॅपिटलच्या स्कॉलरशिपचा व्हिडिओ असेल किंवा नीट, फ्री नीट किंवा फ्री टॅबलेट वगैरे भेटतात महाज्योतीकडनं किंवा होप इंजिनिअरिंग स्कॉलरशिप, असे वेगवेगळे व्हिडिओज आहे आणि त्यातून खरंच खूप नाही पण थोड्या तरी विद्यार्थ्यांना खरंच त्यातून मदत होते. विद्यार्थी म्हणजे विचारतात, त्यांचे डाऊट विचारतात की खरंच स्कॉलरशिप भेटतात का किंवा त्याचे फॉर्म कसे भरायचे, असे खूप सारे स्टुडंट आहे आणि खरंच मला ते बघून खरंच खूप आनंद होतो आहे की माझ्या या व्हिडिओ कुणातरी कुणापर्यंत तरी पोहोचत आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना माझी काहीतरी हेल्प होती आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे हे पण डाऊट असतात की प्रायव्हेट स्कॉलरशिप भेटतात का किंवा ज्या आपण सगळ्या स्कॉलरशिपला अप्लाय करतो त्या भेटतात का? तर भेटतात, सगळ्या स्कॉलरशिप भेटतात आणि जरी नाही भेटल्या तरी तुम्ही सगळ्या जितक्या मॅक्स तुम्हाला स्कॉलरशिपला अप्लाय करता येईल तितक्या मॅक्स स्कॉलरशिपला अप्लाय करून ठेवा, कारण भेटतात, स्कॉलरशिप भेटतात. मी माझ्या कॉलेज डेजमध्ये असताना मला प्रायव्हेट नाही, कारण मला माहीतच नव्हतं प्रायव्हेट स्कॉलरशिपबद्दल तेव्हा जास्त, पण गव्हर्मेंटच्या ज्याही स्कॉलरशिप होत्या मला ॲट अ टाईम गव्हर्मेंटच्या दोन दोन स्कॉलरशिप मला स्वतःला भेटलेल्या आहे. त्यामुळे तुम्ही देखील तुमच्या आता टेन्थ झाली आहे, टेन्थच्या नंतर ज्या अकरावी बारावीमध्ये, मी अकरावी बारावीमध्ये असताना मला राजर्षी शाहू महाराज आणि भारत सरकार या दोन्ही स्कॉलरशिप भेटल्या होत्या आणि गव्हर्मेंट स्कॉलरशिप तर तुम्हाला नक्की भेटतात, तुम्ही प्रायव्हेटला पण अप्लाय करा. त्यानंतर जेव्हा मी पुण्यात कॉलेजला आले तेव्हा मला प्रायव्हेट नाही पण गव्हर्मेंटच्या तर सगळ्या स्कॉलरशिप मला भेटतच होत्या, पण माझे खूप सारे ओळखीचे लोक होते, त्यांना लीला पुनावाला असेल किंवा टाटा स्कॉलरशिप असेल हे त्यांना भेटत होतं, परंतु सांगत कोणी नाही. जेव्हा आपल्यासोबतचे पण असतात ना तेव्हा त्यांना भेटत जरी असले तेव्हा स्कॉलरशिपबद्दल आपल्याला कुणीच सांगत नाही. तर आम्ही जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा आम्ही रडत पडत घरच्यांकडून क कसं तरी एक लॅपटॉप घ्यायचो, पण जे लोक लीला पुनावाला स्कॉलरशिप ज्यांना भेटते त्यांच्याकडे घरून पण आणलेलं लॅपटॉप असायचं, प्लस लीला पुनावाला जे फाउंडेशन आहे ते तुम्हाला तीन वर्षासाठी लॅपटॉप पण प्रोव्हाइड करतं. तर अशा वेगवेगळ्या खूप साऱ्या सुविधा असतात, फक्त आपल्याला माहीत नसतात. तर त्याबद्दलच मी आता आपली जी नवीन स्कॉलरशिप आहे ती बघणार आहोत. ही आहे विद्याधन महाराष्ट्र क्लास इलेवन ट्वेल्थची स्कॉलरशिप प्रोग्राम आहे हा दोन हजार चोवीसचा. तर ही जी स्कॉलरशिप आहे ही फक्त इलेवन्थ आणि ट्वेल्थच्याच स्टुडंटसाठी आहे, म्हणजे ज्यांचे आत्ताच इलेवन्थ कंप्लीट झालं आहे किंवा ज्यांचं आत्ता टेन्थ कंप्लीट होऊन टेन्थमध्ये आत्ता पासआउट होऊन इलेवन्थला ज्यांनी ॲडमिशन घेतलं आहे त्यांच्यासाठी ही स्कॉलरशिप. तर याचा जो इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो आहे की तुम्हाला तुम्ही महाराष्ट्राचे, तुमच्याकडे महाराष्ट्राचं डोमिसाईल असावं.
आता माझा जो टाटा कॅपिटलचा व्हिडिओ होता किंवा महाज्योतीचं फ्री टॅब भेटणारे तो व्हिडिओ होता आणि या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला लवकर सांगून देते की ओ जे ओ बी सीचे स्टुडंट आहे जे महाज्योतीसाठी अप्लाय करू शकतात नीटमध्ये, त्याची डेट जी आहे ती एक्सटेंड झालेली आहे. ज्या स्टुडंटला तो फॉर्म भरायचा असेल त्यामध्ये तुम्हाला फ्री टॅब आणि तुम्हाला नीटचे क्लासेस वगैरे भेटतील. त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, तोही बघून घ्या. त्याची डेट जी आहे ती एक्सटेंड झाली आहे, त्याची डेट आता पंचवीस जु जुलै झाली आहे. जे ओ बी सीचे स्टुडंट आहेत, एन टी डी किंवा एन टी ए, त्या विद्यार्थ्यांनी ते बघून घ्या. तर इथे तुम्हाला एलिजिबिलिटीमध्ये पहिल्यांदा तुम्ही डोमसाईल ऑफ मा डोम बी डोमसाईल इन महाराष्ट्र, म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असायला पाहिजे. आता खूप साऱ्या लोकांचं असं आहे की ते म्हणतात की आम्ही डोमसाईल काढलं नाही अजून, तर कधीही लक्षात ठेवा, तुम तुमच्याकडे जर डोमसाईल सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही तिथे शाळा सोडल्याचा दाखला देऊ शकता. आणि जरी तुम्ही तुमच्याकडे लगेच नाही आहे तर थोड्या दिवसांसाठी तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला वापरा. त्यानंतर जेव्हा तुमचं डोमसाईल भेटेल तेव्हा तुम्ही डोमसाईल ची कॉपी जी आहे ती सबमिट करा. पण मग नाही आहे म्हणून भरायचाच नाही असं करू नका. जर तुमच्याकडे डोमसाईल नाही आहे तर तुमच्या शाळा सोडल्याचा जो एल सी आहे तो यूज करा तिथे. आणि त्यानंतर तुम्ही याचं सेकंड जे क्रायटेरिया म्हणजे एलिजिबिलिटी आहे ती आहे की तुम्ही आत्ता दहावी पास केलेले हवे एखाद्या चांगल्या रेकग्नाइज इन्स्टिट्यूटमधून तुम्ही दहावी पास झालेले असावे आणि तुम्ही तुमच्या दहावीमध्ये एटी फाय पर्सेंट स्कोअर केलेला हवा, एटी फाय पर्सेंट. आणि ज्यांचा C G P A count होतो त्यांचा नऊ सी जी पी ए पाहिजे, नऊ सी जी पी ए पाहिजे. आणि जे जर हे जे तो नॉर्मल स्टुडंटसाठी, पण जर डिसेबल डिसेबल डिसेबिलिटीज असेल तर सेवन्टी फाय मार्क्स असतील तरीही अप्लाय करू शकतात. आणि जे ॲन्युअल फॅमिली इन्कम आहे ते दोन लाखाच्या खाली पाहिजे. ही झाली आपली एलिजिबिलिटी क्रायटेरिया. आता आता या स्कॉलरशिपचे बेनिफिट जे आहे ते यामध्ये तुम्हाला दहा हजार रुपये ॲन्युअली, म्हणजे तुम्हाला वर्षाला दहा हजार रुपये स्कॉलरशिप जी ती भेटेल. जो माझा मागचा व्हिडिओ होता टाटा कॅपिटल, त्यामध्ये पण बारा हजार काहीतरी स्कॉलरशिप होती. यामध्ये दहा हजार जे तुम्हाला वार्षिक तुम्हाला दहा हजार रुपये स्कॉलरशिप भेटेल. त्यानंतर इथं डॉक्युमेंट्स तुम्हाला जे हवेत ते की रिसेंट तुमचा पासपोर्ट साईज फोटोग्राफ, त्यानंतर टेन्थचं मार्कशीट आणि तुमचं जे इन्कम सर्टिफिकेट आहे, इन्कम सर्टिफिकेट जे तुम्हाला दोन लाखाच्या खाली उत्पन्न हवं आहे त्यासाठी जे इन्कम सर्टिफिकेट आहे ते हवं आहे. त्यानंतर इम्पॉर्टंट डेट्स ज्या आहे याच्या की तुम्हाला ॲप्लिकेशन जे आहे ते एकतीस तारखेपर्यंत, एकतीस जुलैपर्यंत सबमिट करायचं आहे. त्यानंतर एक तुमची टेस्ट होईल जे अकरा ऑगस्टला असेल आणि अकरा ऑगस्टला एक टेस्ट होईल, तुमची स्क्रीनिंग टेस्ट असेल आणि एको एकोणीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्टपर्यंत इंटरव्ह्यू होतील. तर आता खूप सारे म्हणजे आता टेन्थच पास केलेली असते, त्यानंतर स्क्रीनिंग टेस्ट किंवा इंटरव्ह्यूमध्ये काय विचारतात याबद्दल जास्त काही विचार करू नका, कारण तुम्ही जर टेन्थ लेवलला आहे तर त्या लेवलच्याच एक्झाम असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंटरव्ह्यू हा कधीच म्हणजे तुमचं नॉलेज टेस्ट करण्यासाठी नसतो. तुम्हाला म्हणजे तुम्ही कसे आन्सर देऊ शकतात. आणि इंटरव्ह्यू काही तुमचा असा खूप हार्ड लेवलला नसतो. तुम तुम्ही आत्ताच टेन्थ पास आऊट झाले तर तुमच्या हॉबीज वगैरे याबद्दलच तुम्हाला जास्त विचारलं जातं, यामध्ये अवघड काहीही नसतं. तर ज्यांना पंच्याऐंशीच्या पुढे पर्सेंटेज आहे त्यांनी सगळ्यांनी यासाठी अप्लाय करा. त्यानंतर इथं सिलेक्शन क्रायटेरिया सिलेक्शन क्रायटेरिया जो आहे तो तुमचे पर्सेंटेज असतील किंवा तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये कसं स्कोअर केलं आहे. इंटरव्ह्यू म्हणजे ही तुमची पर्सनॅलिटी टेस्ट असते, यामध्ये तुमचं जास्त नॉलेज चेक करण्यावरती भर कधीच देत नाही. त्यानंतर तुमच्या ज्या अचिव्हमेंट्स आहेत, तुम्ही मागे म्हणजे काही अचीव केलं का ते पण फॉर्ममध्ये टाकण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर इथे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स सॉरी त्यानंतर इथे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहेत, म्हणजे इथे हे फाउंडेशनबद्दल काही कॉन्टॅक्ट, त्यांचा कॉन्टॅक्ट, ईमेल I D, तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल फोन नंबर दिलेला आहे, ईमेल I D दिलेला आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि ही जी आहे ती लिंक आहे, या लिंकवरती तुम्ही ऑनलाईन फॉर्म जो आहे तो भरू शकतात डब्ल्यू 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 विद्याधन ऑर्गनायझेशनवरती आणि तुम्ही जो आहे तो फॉर्म भरू शकतात. तर जितक्या लोकांना पॉसिबल आहे तितक्यांनी हा फॉर्म नक्की भरा. आणि म्हणजे आत्ताच तुमची टेन्थ वगैरे झाली आहे तर जेन्युइन डाऊट येतातच की इथे काही तुम्हाला स्कॉलरशिप भेटतील का, की तुम्ही जर गव्हर्मेंट स्कॉलरशिपला अप्लाय केले तर त्यासोबत प्रायव्हेट स्कॉलरशिप घेऊ शकतात का. तर हो, तुम्ही जर गव्हर्मेंट स्कॉलरशिपला जरी अप्लाय केला असेल तरी तुम्ही ह्या मेरिट स्कॉलरशिप असतात. मेरिट स्कॉलरशिप म्हणजे तुम्ही चांगल्या मार्कांनी पास झाले, तुमचं इन्कम कमी आहे, तुमच्या तुम्हाला तुम्हाला चांगल्या अपॉर्च्युनिटीज भेटावा, चांगलं शिक्षण भेटावा यासाठी जे प्रायव्हेट ग्रुप्स असतात ते त्यांच्या त्यांच्या परीने मदत करत असतात आणि त्या या स्कॉलरशिप असतात. तर जास्तीत जास्त लोकांनी या स्कॉलरशिप ला अप्लाय करण्याचा प्रयत्न करा. यानंतर मला खरं तर वेळ भेटत नाही आहे, त्यामुळं लवकर लवकर व्हिडिओ येत नाही आहे, पण यानंतर मी उद्यापासनं रोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. जेवढ्याही प्रायव्हेट स्कॉलरशिप आहे तितक्यांना अप्लाय करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर कुणीही सायबर कॅफेमध्ये जाऊन जास्त पैसे देऊन फॉर्म भरू नका. फॉर्म जे ते खूप इझी आहे, मोबाईलवरती भरा. जर काही अडचण येत असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला फॉर्म देखील भरून दाखवेल. कारण फॉर्म ते इतके हार्ड नाही आहे की तुम्ही सायबर कॅफेमध्ये जावं तिथे जाऊन पैसे देऊन तुम्ही फॉर्म भरावं. तर घरी फॉर्म भरा. तुमचं जे महाडीबीटीचं पण पोर्टल आहे, जे गव्हर्मेंट स्कॉलरशिपचं आहे ते आहे थोडंसं लेंदी आहे, पण मग ते इतकं हार्ड नाही आहे की तुम्ही जाऊन पैसे वगैरे देऊन फॉर्म भरून घ्यावे. जर मी जर मी व्हिडिओ नाही टाकला तर यूट्यूबला खूप सारे लोकांनी तुम्हाला फॉर्म भरून दाखवलेले आहेत, तिथं बघा, नाहीतर मला कमेंट करा. मी तुम्हाला माझ्याकडनं जितकी हेल्प होईल तितकी करण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि thank you.